पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात आज पाच जागांसाठी मतदान होत असून पाचही जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. तर राहुल गांधी यांच्या पाच गॅरंटींना घेऊन महाविकास आघाडी मतदारांपर्यंत पोहोचली असल्याचे नाना पटोले म्हणाले. तर भाजपच्या दोन नेत्यांचा दारुण पराभव होणार असून पाचही जागा महाविकास आघाडी जिंकेल असेही नाना पटोले म्हणाले. तर नाना पटोले यांनी आपल्या सुकळी गावातील जिल्हा परिषद जाऊन मतदान केले आहे.
विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या या पाचही निवडणुकीमध्ये पाचही जागा निवडून येतील, कारण की ज्या पद्धतीनं 10 वर्षात नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने जी संविधानिक व्यवस्थेचं खात्मा करण्याचा जो प्रयत्न त्यांनी चालवलेला होता, त्याचा विरोध जनतेमध्ये आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांनी फसवलं, युवकांना फसवलं, बेरोजगारांना फसवलं, गरीब माणसाला फसवलं, त्याचा बदला लोक या मतदानाच्या रूपाने घेणार आणि त्या पद्धतीचा कोल आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जनतेने ही निवडणूक अंगावर घेतलेली आहे. जेव्हा जनता ही निवडणूक अंगावर घेते, याचा अर्थ की सत्तेच्या विरोधातच त्याचं मतदान होते आणि आज ते चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे.